नंतर आम्ही सातारचा फॉर्म भरणार आहे, त्याच्यानंतर आम्ही सांगलीचा फॉर्म आमच्या महायुतीचा भरणार आहे. अशा पद्धतीनं उद्याचं आमचं नियोजन राहणार आहे, देवेंद्रजीचं राहणार आहे. एकंदरीतच उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. कधी नव्हे ते आता एप्रिल महिन्यामध्ये इतकी उष्णता पाहायला मिळाली नव्हती, परंतु तीव्रता जरा जास्त असेल, त्याच्यावर सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आहे. आम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही स्थानिक कुठल्या काही प्रश्न महत्वाचे असतील तर तेवढ्यापुरता त्याचा उद्याचा उल्लेख करणार आहे. आम्ही महायुतीच्या वतीनं ही निवडणूक मतदारांना नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व पाहिजे का राहुल गांधींचं नेतृत्व पाहिजे, अशा प्रकारची ही निवडणूक आहे आणि त्यावर मतदारांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे. विनंती करणं हे आम्ही आमचं काम आहे, त्यांना जाऊन भेटणं हे आमचं काम आहे आणि त्यांना कन्व्हिन्स करणं हे आमचं काम आहे, परंतु फायनल काय करायचं ते ते त्या ठिकाणी करतील. आता या निवडणुका होत असताना दौरे पण पंतप्रधानांचे चालू आहेत, अमित भाईंचे चालू आहेत, इतर मान्यवरांचे चालू आहेत, पटेल सभा घेत आहेत. पहिल्या टप्प्यातलं मतदान मला वाटतं 19 तारखेला सगळे विदर्भातलं भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि तुमचं नागपूर असे सगळे तिकडचं मतदान आहे आणि त्याच्यानंतर मग तुमच्या टप्प्याच्या बाबतीत सुरू झालेली आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. पण आमची एकच भूमिका आहे, आज विरोधकांकडे कुठला मुद्दा राहिला नाहीये. विकासाच्या बद्दल ते मोदी साहेबांच्या गेल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल काही वेगळं बोलू शकत नाही. आणि मग काय नेहमीचे मुद्दे, तर जास्त यांच्या जागा निवडून आल्या तर संविधान बदलतील, जास्त जागा निवडून आल्या तर ही शेवटचीच निवडणूक होईल, जास्त जागा निवडून आल्या तर घटनेमध्ये काही बदल करतील, असं काहीतरी विशेषतः आमच्या मागासवर्गीय समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम, तसंच आमच्या अल्पसंख्याक समाजामध्ये की बाबा हे लोक आल्यानंतर कुठेतरी अल्पसंख्याकांच्यावर अन्याय होईल, त्यांना इथनं बाहेर काढलं जाईल, असं काहीतरी काहीतरी धातूर मातूर खोटा नाटा प्रचार केला जातोय आणि तशा प्रकारच्या बातम्या सोडल्या जात आहेत. सोशल मीडियाला पण तशा पद्धतीनं काही सांगितलं जात आहे. आम्ही एकमेव महायुतीने डोळ्यासमोर ठेवलं, आपल्या महाराष्ट्राचा विकास, त्याच्याकरता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भरीव अशा प्रकारचा निधी आपल्या महाराष्ट्रामध्ये कसा आणता येईल तो प्रयत्न करणं आणि आपले केंद्र सरकारच्या अखत्यारीतले असणारे प्रश्न हे व्यवस्थितपणे ठराविक काळामध्ये पाठपुरावा करून ते मार्गी लावणार. अशा पद्धतीची ही आमची निवडणुकीच्या प्रचाराची व्यूहरचना आहे. आणि त्याच्यातनं सगळे आम्ही त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये एकमेकाच्या विरोधात होतो, परंतु गावकीचं भावकीचं काही भांडण नाही, हे देशाचं भवितव्य ठरवणारी पुढच्या पिढीचा त्या ठिकाणी दिशा दाखवणारी ही निवडणूक आहे. म्हणून त्या निवडणुकीला एक आगळा वेगळं अशा प्रकारचं महत्व प्राप्त झालं.
उमेदवारी न मिळाल्यामुळे धुसफूस सुरू झालेली आहे. कालपर्यंत आपल्या महायुतीत असणारे उत्तमराव जानकर हे आज शरद पवार यांना जाऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी मोहिते पाटलांचा प्रचार करण्याची भूमिका हातामध्ये घेतली.
तर का निवडणुकीमध्ये प्रत्येकाला कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. हे काय आत्ताच चाललंय असं नाही. कुठल्याही निवडणुका आल्या तर त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात, त्याला सत्ताधारींनी पण सामोरं जायचं असतं आणि विरोधकांनी पण सामोरं जायचं असतं. ही निवडणूक आहे. प्रत्येक पक्ष किंवा प्रत्येक युती किंवा आघाडी या निवडणुका जिंकण्याच्या करता त्या निवडणुकीमध्ये उतरत असते. त्याच्यावर त्यांना जे योग्य वाटलं असेल ते त्यांनी केलं असेल. मला त्याच्यावर कोणत्याही ठिकाणी करायचं.
दादा, मनसे महायुतीत सामील झाल्यामुळे दापोली आणि गुहागरच्या मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. याचा फटका आपल्या सुनील तटकरे यांना बसू शकतो.
यामध्ये राज ठाकरेंचं त्यांनी निर्माण केलेला हा पक्ष आहे, त्यांनी बांधलेला हा पक्ष आहे, त्यांच्याकडे बघून ते कार्यकर्ते मनसेमध्ये गेलेले आहेत, त्यांना मानणारा एक मतदार आहे. त्यामुळं उद्याच्याला काही निर्णय जरी झाला तरी राजसाहेबांचा मेसेज गेला, निरोप गेला किंवा कुणी तिथं समजून सांगायला गेलं तर ते लोक ऐकले.
दादा, पश्चिम maharashtra त राष्ट्रवादी बालेकिल्ला राहिलेला आहे. उदाहरणार्थ सातारा, कोल्हापूर, सांगली असतील, तिथे आता गडाची निवडणूक आपली उमेदवार.
त्या संदर्भात मागे ज्या जागा त्यांनी लढलेल्या होत्या त्या साधारण त्याला त्याला द्यायच्या अशा पद्धतीने ठरलेलं होतं. तिथं सिटिंग खासदार आहे, एखाद्या सिटिंग खासदाराला तिथं बदलवणं थोडंसं अडचणीचं ठरतं, कारण आमची आता महायुती झाली, त्यावेळेस युती होती, त्यावेळेस थोडं मागं सगळ्यांना दोन पावलं पुढे मागं सरकावं लागतं.
रामावरून दादा राजकारण केलं जातंय, राम पळपुट्यांच्या मागे नसतो असा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे.
त्यांच्या सगळ्याच उत्तराला, सगळ्याच प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही बांधील होतो. आम्ही त्या गोष्टीला
दादा, पुरंदरची नाराजी काढण्यात आपण यशस्वी दिसतात, दौंडची नाराजी काढण्यात आपण यशस्वी दिसतात, परंतु इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांची नाराजी दूर झाली का?
हो झाली, तुला स्टॅम्पवर लिहून देऊ का मी आणि हर्षवर्धन आमच्या दोघांची नाराजी दूर झालेली आहे.
दादा, काल साहेबांची सभा झाली इंदापूरमध्ये. त्या भाषणात बोलताना रोहित पवार असं म्हणाले की 2019 साली दादांची पावणे धाराशिवला आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आता भाजपमध्ये जा आणि पुढे जाऊन मी देखील भाजपमध्ये येतो.
तुम्ही मला किती वर्ष ओळखतो? मी असा वागणारा, असा बोलणारा, असा कृती करणारा माणूस आहे, असा मी माणूस नाहीये. हे इलेक्शन मध्ये काही काहींना आता आम्ही मूळ राष्ट्रवादीमध्ये असल्यामुळे काही काहींना वेगवेगळी संधी मिळाली, त्यांना आता आकाश चिन्ह वाटायला लागलं, आपण फार मोठे पुढारी झालो असं वाटायला. त्याच्यावर त्यांच्या कुणाच्या वक्तव्याला उत्तर द्यावं असं मला वाटत नाही.
अजून एक प्रश्न त्या संदर्भात आहे की काल तुम्ही असं बोलला होता की पहिला फॉर्म भरायला यायचे, त्यानंतर शेवटच्या सभेला यायचे.
तर आपण अनेक वेळा
आतापर्यंत ते आपण बघितलं अशाच पद्धतीने होतं. आता गावोगाव फिरायला लागते असं ते म्हणाले. त्यावरती रोहित पवार असं म्हणतात की अजितदादा हे राज्याचे नेते होते, पण आता ते बारामती सोडून कुठे सभा घेताना दिसत नाही, बारामती तिकीट.
मी कुठं जावं हा माझा अधिकार आहे. त्याच्यामुळं आमच्या तुम्ही पत्रकार मित्र अजून ते घरात आणखीन त्याच्यात तेल ओतायचं काम करू नका. त्याच्यात त्याच्यात त्याला त्याला लागणार, माझं मला लागणार. त्याच्यामुळे त्याच्या उत्तराला मला काही फार महत्व द्यावं असं वाटत नाही. त्यांनी उपस्थित केलेला प्रश्न.
दादा पवार साहेब शेवटची सभा करत असतात, परंतु आता ते आपल्या जवळच्या मित्रांना भेटत आहेत, चंद्रा तावरे यांना भेटते, काल बाळासाहेब तावरे यांना देखील भेटते आणि जनपाटील आपण सभा होताना पाहतो.
लोकशाहीमध्ये कुणी कुणाला भेटावं आणि कुठं सभा घ्याव्या या प्रत्येकाला मुभा आहे. ती आपल्याला संविधानाने दिलेली, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली, घटनेने दिलेली. त्याच्यामुळं त्यांना तसं वाटलं म्हणून ते तसं करतात. मला त्याच्याबद्दल काय बोलायचं.
दादा
एबीपी माझा आणि सी वोटरने एक सर्वे केलेला आहे. अर्धा तास निवडणुकीच्या आधीचा सर्वे, त्यासाठी आपल्याला एकही जागा दिसताना दिसत नाही या सर्वे.
तो सर्वे आहे, रिझल्ट काय लागतो ते
आपले सख्खे भाऊ कधी न बोलणार आहे, परंतु गावच्या एका सभेमध्ये बोलताना बोलून गेले आणि नंतर ते परत आता प्रचारामध्ये दिसणार नाही आणि कुठं भाषण करताना दिसणार नाही. त्यांना ते तर बसता बसता आपण आपल्याकडे चुकीचं बोलणं गेलं.
माझी त्याची भेट झाली नाही. ज्यावेळेस भेट होईल त्यावेळेस आपला प्रश्न जरूर मी त्याला विचारीन आणि पुढच्या वेळेस तुझी माझी भेट होईल त्यावेळेस तुला उत्तर देईन.
दादा, बारामती एकंदरीत राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर होत चाललेली, पण सरकार त्यावरती गांभीर्याने विचार करत नाही असा सातत्यानं आरोप विरोधक करतात.
आज सरकार म्हणून एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी, आम्हाला आचारसंहिता कोड ऑफ कंडक्ट लागू आहे. त्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे चीफ सेक्रेटरी त्यांच्या स्तरावर बैठका घेत आहेत. बारामतीमध्ये मध्ये कलेक्टर पण काही येऊन बैठका घेऊन गेले.
अलीकडे टीव्ही म्हणजे सॉरी ह्याच्यावर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे तुम्ही कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय याची माहिती घेऊ शकता. बहुतेक ठिकाणी टँकर देण्याचं काम ते करतायत. चारा डेपोच्या बद्दल पण मागणी आहे, ती पण लवकर द्यावी अशा प्रकारचे आपण प्रयत्न करतोय. केंद्राचा पण निधी त्याला आलेला येईल, त्याबद्दल कुठली काळजी नाही. त्याच्यामुळं आचारसंहिता लागणार हे गृहीत धरून त्याच्याबद्दल जी काही तजवीज करावी लागते ती सगळी तजवीज आम्ही करून ठेवलेली आहे. प्रशासन यंत्रणा त्यांच्यावर डबल लोड आहे की निवडणुकीची पण जबाबदारी अनेकांच्यावर दिलेली आहे आणि त्याचबरोबर हे पण एक नैसर्गिक संकट आलेले आहे, त्याच्यावर पण मात करून त्यांना तिथं लोकांना मदत करायची असते.
दादा, राजेंद्र पवारांनी आरोप केलाय, वाढती वाढतोय म्हणजे स्वयंपाक एकट्यानेच केलेला नाही.
नाही, कधीच एकटा आचारी स्वयंपाक करतच नाही, त्याला बाकीचे सवंगडी लागतात. परंतु आचारी किती मीठ टाकायचं, किती तिखट टाकायचं, तो एकटाच आचारी ठरतो आणि मग त्याला टेस्ट येतो आणि मग तो वाढतो.
आता महायुतीला 48 पैकी किती जागा मिळतील?
आता आम्ही सध्या अजूनही काही उमेदवाराच्या संदर्भातल्या बाबी राहिलेल्या आहेत. माझे आज देवेंद्रजींची मिटिंग होईल. नेहमी आम्ही फोनवर त्या ठिकाणी बोलतो, परंतु विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीमध्ये जिथं आता मतदान होत आहे तिथल्या सर्वच्या सर्व जागा महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीनं ऐकायला मिळतं. आणि मी प्रफुल्लशी पण बोललो, इतर पण सहकाऱ्यांशी बोललो. आता अजून इलेक्शनचा टेम्पो जो चढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, तिकडं कदाचित तो वाढला असेल. मी तिथं फक्त एक फॉर्मच्या निमित्तानं गेलो होतो, पण आपल्याकडं आता फॉर्म भरल्यावरच त्याला जास्त आपल्याला अंदाज त्या ठिकाणी. पण प्रत्येक पक्ष, प्रत्येक म्हणजे आघाडी आणि युती आणि इतर पण जे काही राजकीय पक्ष उभे आहेत ते आपापल्या परीनं मतदारांची कशी गोळाबेरीज करता येईल, मतदारांना आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल आणि याकरता काय त्यांचा मॅनिफेस्टो असला पाहिजे, जाहीरनामा असला पाहिजे वगैरे, या गोष्टी चाललेल्या असतात.
दादा, घटनेत बदल कोणी करू शकत नाही, घटनेत बदल कोणी करू शकत नाही, पण किरकोळ बदल करावा लागतो असं आपण बोलत
हा, नाही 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 नाही, अमेंडमेंट करावी लागते. तुम्ही उगीच माझं घसा पाठवू नका, मी आधी सांगतो. मी जवाहरलाल नेहरूजींच्या पासून आतापर्यंत 106 वेळा अमेंडमेंट छोट्या छोट्या केलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या प्राईम मिनिस्टरशिपच्या काळात. परंतु त्या संदर्भात मूळ घटनेला तुम्ही धक्का लावलेला नाही.
दादा, मराठा आरक्षण बद्दल काय?
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये कधी 10% आरक्षण देण्याचा निर्णय झाला, ज्यांच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे त्यांना दाखले देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला, त्याची अंमलबजावणी झाली. एकनाथराव शिंदेंनी पण स्वतः त्याच्यामध्ये जातीने लक्ष घातलेलं आहे आणि या पद्धतीने खूप चालले.
मोदी सरकारच्या काळात महागाईचं प्रमाण वाढलं असं एकंदरीत चित्र दाखवलं जाते, ते योग्य वाटतं नाही?
त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुणीही सरकारमध्ये असलं तरी इंधनाचे भाव हे जागतिक बाजारपेठेमध्ये जे चढ उतार होतात त्याच्यावर अवलंबून आहे. कधी उतार आला तर वेगळे भाव येतात, कधी चढलं तर जास्त भाव येतात. ते आजच नाही, मागे मनमोहन सिंगांच्याही सरकारच्या काळामध्ये हीच पद्धत होती, तुम्हालाही माहिती. उलट आताच्या काळामध्ये तुम्ही जर एकंदरीत ह्याचा मार्केट जे आहे आपल्या शेअर मार्केट तुम्ही बघा वाढत चाललेलं आहे, इंडेक्स हा वाढत चाललेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती. इंडेक्स किंवा शेअर मार्केट केव्हा वाढतं? ज्यावेळेस लोकांच्याकडं पैसा असतो त्यावेळेस ह्या गोष्टी घडतात. तर तसं जर विचार केला तर तुम्ही पण नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की व्यवस्थित चालेल.
त्याचा महाराष्ट्राच्या विकासासाठी ते काम करायचं सांगण्यात आलं होतं. तर महाराष्ट्राच्या विकासामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणखी जलजीवनचं एक पाण्याची योजना राज्य सरकार राबवत आहे. ते आता दौंडमध्ये
जलजीवनची पाण्याची योजना राज्य सरकार राबवत नाही, जलजीवनची पाण्याची योजना केंद्र सरकार राबवत आहे.
महाराष्ट्राच्या राज्य सरकार आधी चालत जिल्हा
केंद्र सरकारला 50% ते देतात आणि 50% त्या त्या राज्यातले राज्य.
पण आता त्या सर्व स्कीम बोगस आहे. आता दौंडचं उदाहरण सांगितलं तर 58 गावामध्ये चाललेली स्कीम एकही पूर्ण नाही आणि ठेकेदाराने 80% पर्यंत पैसे काढले. लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि टँकरवरती.
आचारसंहिता संपल्यानंतर आपण जी काही गोष्ट सांगितलेली आहे त्याच्या खोलामध्ये जाऊन जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने निश्चितपणे इन्क्वायरी केली जाईल, वेळ पडली तर स्क्वॉड पाठवलं जाईल आणि शहानिशा केली जाईल. जर कोणी दोषी असेल, चुकीचा असेल तर कायद्याने नियमाने ऍक्शन घेतली.
दादा, संजय राऊतांसंदर्भात एक प्रश्न आहे. तुम्ही आता म्हणाला की संजय राऊतांसंदर्भात एक प्रश्न आहे.
हा,
नागपूरला संजय राऊत असं म्हणाले की अजित पवार हे स्वतः व्यापारी आहेत, त्यामुळे ते सौदा करतील. देश देखील व्यापारी चालवत आहे आणि त्याचे अजित पवार.
मी आपल्याला सांगतो, त्या व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं आम्हाला अजिबात स्वारस्य नाही. ते रोजच काहीतरी नवसला भोंगा चालणार, रोजच आम्ही त्याच्यावर उत्तर द्यायची, आम्हाला तेवढंच काम नाही. त्यांना रोजच ते गोडगोड करायची काम आहे. शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी कसा वापरावा तो त्यांचा, मला त्याच्याबद्दल नो कॉमेंट्स.
दादा, तुम्ही या मतदारसंघाचे खासदार होता, त्यानंतरचाही खासदार, रेल्वेचे प्रश्न असो, नॅशनल हायवेचे प्रश्न, 20 वर्षाला एक प्रश्न जैसे ते एनडीए सरकार होतं, त्याच्या आधी काँग्रेस सरकार होतं, फक्त पाठपुरावा होत नाही, भेटीगाठी होतात, प्रश्न सुटलेले नाहीये. तुम्ही आता तुमच्या सौभाग्यवती उमेदवार आहात, तर तुम्ही काय विजन हे प्रश्न कसे सोडवायचे?
मी त्याच्यामध्ये मगाशी सांगितलं, खाली बोलत असताना डॉक्टर्स आणि आमच्या वकिलांना, एक तर मी खासदार होतो 3 महिने, गेलो, शपथ घेतली, त्याच्यानंतर इतर शपथ घेतली राज्यमंत्रीपदाची. खासदार तरी इथं असलो तरी नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळात सुधाकर नाईकांच्या राज्यमंत्री होतो. दिल्ली रजींनी सांगितलेलं होतं की अजित फक्त विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस तू त्या ठिकाणी यायचं, तुझं तुझं राज्यामध्ये काम चालू ठेव. आणि विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस ठराव मंजूर झाला की मी राजीनामा दिला आणि निघून आलो. त्यावेळेची राजकीय परिस्थिती तशी घडली, त्यामुळं राजीनामा द्यावा लागला. उलट त्या 5 वर्षाच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाला 3 लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागलं. माझ्या वेळेस, नंतर पवार साहेबांच्या वेळेस, नंतर बापूसाहेब टिपेंच्या वेळेस, असं ते घडलेलं होतं, ही फॅक्ट आहे. पण आता जे जे प्रश्न आहेत ते मगाशी राहुल वगैरे आम्ही सगळे तिथं होतो खाली, तेव्हा मी सांगितलं आम्हाला मोदी साहेबांचं मजबूत सरकार केंद्रामध्ये असल्यामुळं त्यांच्या विचाराचा खासदार निवडून गेला तर तिथं हक्काने ते प्रश्न मांडतील आणि मोदी साहेब त्या प्रश्नाच्या संदर्भात किंवा रेल्वे मंत्री, आता तुम्ही जे प्रश्न म्हणताय ते रेल्वे मंत्र्याच्या अखत्यारीत येतील. रेल्वे मंत्र्यांना सांगायचं, रेल्वे मंत्र्याकडनं थोडस जी गती पाहिजे ती नाही मिळाली तर मग ती ऑफिसला सांगून ती करून घ्यायचं. आणि तुम्हालाही माहिती आहे की गेले 30-35 वर्ष मी काम करत असताना आपल्या उजव्या बाजूला बसणाऱ्यांना विचारा की मी आमदार झाल्यानंतर बारामतीचा विकास कसा झाला आणि कशा सुधारणा होत गेल्या, दर 5 वर्षाला त्याच्यात भर कशी पडत चालते हे तुम्ही तिथं विचारा. तशा पद्धतीनं आम्हाला कामाचा अनुभव आहे, आम्हाला त्याच्या संदर्भामध्ये विकासाचा आम्ही ध्यास घेतलेला आहे आणि आपल्याला ज्या कामात आवड असते त्याच्यात झोकून दिल्यानंतर जनतेलाही बरं वाटतं, समाजालाही बरं वाटतं. तशा पद्धतीनं मी जाऊन या लोकसभा मतदारसंघामध्ये त्या खासदारांच्या मदतीनं करून दाखवण्याचा प्रयत्न, महायुतीच्या खासदारांच्या वतीनं करून दाखवण्याचा प्रयत्न करीन. मतदारांनी त्यांना चांगल्या मताधिक्यांनी विजयी केलं.
दादा, इंदापूरमध्ये होता तुम्ही, इंदापूरमध्ये असं म्हणाला जसं आम्ही निधी देतोय तशाच पद्धतीचं मतदान करा किंवा त्याचा कसा बटन दाबा, म्हणजे आम्हाला निधी द्यायला बरं पडेल, नाहीतर हात आकडतात.
आता उद्या तुम्ही 18
यावरती अमोल कोल्हे असं म्हणतात की हा लोकांच्या टॅक्सचा पैसा आहे आणि अशा पद्धतीचं.
मीच सांगितलं त्या जनतेचा पैसा आहे. आता पत्रकार मित्रांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात जर चुकीचं काम होत असेल तर त्याचा पै पै सरकारने लागला पाहिजे. तुम्ही बारामतीमध्ये बघता, सकाळी 6ला आम्ही पाहणी करत असतो आणि काम दर्जेदार होण्याच्या करता प्रयत्न करत असतो. आम्ही आव्हान केलेलं आहे, हे आमचं आव्हान आहे. ऐकायचं नाही ऐकायचं तो मतदार राजाचा अधिकार आहे, तो शेवटी मतदार राजा आहे.
त्याला आम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही. हे आता उगीचच वेगवेगळ्या पद्धतीच्या उपमा देतात आणि आमचे विरोधक आमच्यावर टीका टिप्पणी करतात. हा आमचं त्यांना आव्हान आहे की उद्याच्याला चांगल्या पद्धतीनं उद्या तुम्ही ज्या मीडियामध्ये ज्या चॅनलला काम करता, तुम्ही चांगलं काम केल्यानंतर तुमचा वरिष्ठ संपादक खुश होऊन तुम्हाला थोडस त्याला समाधान वाटलं की तुम्हाला हुरूप येतो ना, तशा पद्धतीनं ते वाक्य घेतलं गेलं पाहिजे. त्याच्यातलं कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग करणं किंवा काही नाही. अनेकदा वेगवेगळी सरकार सांगतात ना, किंवा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हे करू, आम्ही ते करू. तसं मी म्हणलं की तिथं महायुतीचा खासदार निवडून आल्यानंतर या या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करू. मागे तशा पद्धतीनं आम्ही आचारसंहिता नसताना एक गोष्ट केली ती त्यांना माहिती होती, ते तर उदाहरण त्या ठिकाणी मी दिलं, बाकी काही नाही.
दादा, आपण पालकमंत्री आघाडीच्या काळात होता, आता महायुतीच्या काळात पालकमंत्री आहे.
हा शेवटचा मला जायचं आहे. हो,
आता दोन शहरात आणि तालुक्यात बेसिक सुविधाच नाहीये. पालकमंत्री सुद्धा लोकप्रतिनिधी मांडलेले आहेत, त्याचे पाठपुरावा करत आहे, पण जे अधिकारी आहेत ते सुद्धा ऐकत नाही.
बेसिक म्हणजे कुठली आहे
दोन शहरात एकही स्वच्छता नाही आजच्या घडीला. क्रीडा संकुल एका लाईटचे काम होते.
त्या संदर्भातलं टेंडर झालेलं आहे. मधल्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2 वर्ष थांबलेल्या आहेत, 2 वर्ष होऊन गेलेली आहे. ओबीसीचं महिलांना आणि पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, फक्त ओपन मागासवर्गीय आदिवासी महिला पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत होतं. हा ओबीसीच्यावर अन्याय होता, म्हणून तिथं सुप्रीम कोर्टात मॅटर गेली. तो निकाल लागल्यानंतर निवडणुका लागतील त्याकरता थांबल्या. आणि निधी देण्याचं काम हे नगरविकास मंत्री या नात्याने मुख्यमंत्री महोदय करतात. निधी पाठवलेला आहे, त्याच्या संदर्भात टेंडर निघालेले आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्याचं काम सुरू होईल.
आता तुम्ही संपेल 80,000 लोकसंख्या असलेलं शहर आहे, त्याला कट्टा डेपो नाही. गेली 20 वर्ष मागणी होते, कट्टा डेपोसाठी जागा मिळत नाही. लोकसंख्या वाढत चालली आहे. पाटवण तालुक्यात बिल्डिंग आहे, त्याच्या रस्त्यावरून शहराचा भार आहे. दिवसाआड एक वेळ पाणी मे 9 वर्ष.
या संदर्भामध्ये आपल्याला फक्त दौंडमध्ये नाही, लोकसंख्या इतक्या झपाट्याने वाढत आहे आणि मग शेतीचं पाणी प्यायला द्यावं लागतं आणि त्याच्यात मग शेतकऱ्यांची नाराजी सहन करावी लागते. म्हणून वेगवेगळे पर्याय आम्ही त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेले. त्याच्यातलं मुळशीचं पाणी, तर मुळशीची उंची वाढवणं धरणाची, अशा काही बाबी त्याच्यामध्ये आहेत आणि समाविष्ट आहेत. आपल्या इथे एका बाजूला शहराला पूर्णपणे नदी आहे, तिथं वाढायला कुठलाही अधिकार कुठलाही चान्स नाहीये. इकडच्या बाजूला SRP त्याच्यामध्ये आहे, त्याच्यावर तिथेही वाढायला मर्यादा आहे. तर त्याच्यात आम्ही आमदार एका बाजूला रेल्वे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्यामध्ये आम्हाला काही वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊन देवेंद्रजींना कन्व्हिन्स करू की बाबा SRP ची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या करता, सार्वजनिक काही कामं करण्याच्या करता आपल्याला त्याच्यात काही घेता येईल का, आणि त्याच्या बदल्यात SRP ला लागून असणारी दुसऱ्या बाजूची जमीन ऍडिशनलची SRP ला पाहिजे असेल तर ती अक्वायर करून आम्ही द्यायला तयार आहे. परंतु ही काही जमीन नगरपालिकेला ज्या मूलभूत गरजाचा उल्लेख आपण केला तसं जर केलं तर मार्ग निघू शकेल. आणि माझं स्वतःचं मत आहे त्यामध्ये जर आपण इच्छाशक्ती दाखवली तर मार्ग निघू शकतो. आणि आत्ताची भौगोलिक परिस्थिती आपल्या दौंडची लक्षामध्ये घेता हाच मार्ग मी आता बोललेला हाच मार्ग काढल्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. तर त्याबद्दल आम्ही राहुल मी आम्ही त्या ठिकाणी देवेंद्रजींशी बोलू, तोपर्यंत मी संबंधित अधिकाऱ्यांना बोलू की maharashtra त अशा प्रकारच्या SRPच्या जमिनी कुठं शासकीय कामाच्या करता, हे नगरपालिकेचं काम तरी ते शासकीयच असल्यासारखं आहे, तर ते आम्ही बघू. मागे अशा अनेक ठिकाणच्या जमिनी वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या वेगळ्या डिपार्टमेंटच्या त्या आपण घेत असतो आणि देत असतो. जसं यशदाला 100 एकर जमीन आम्ही एका डिपार्टमेंटची घेतली ना, टाउन मध्ये सेंट्रल बिल्डिंग उभी करायला इरिगेशनची जागा आपण दिली ना, त्यामुळं तुम्ही म्हणताय त्या 100% या मताशी मी सहमत आहे.
तुमची इरिगेशनची जागा तुम्ही
तसं केल्याशिवाय मोठा एक भूखंड हा आपण नगरपालिकेला घेऊन त्याच्यावर काय काय करायचं ते टाउन प्लॅनिंगला सांगून या या कामाचं आरक्षणच टाकायचं, म्हणजे त्याला मग त्याच्यामध्ये आपल्याला काही इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता आता 3 कोटी घराचा कार्यक्रम मोदी साहेबांचा येतोय, त्याच्यातली ती घरं असतील किंवा इतर ज्या गरजा असतील, उद्यान असेल, क्रीडांगण असेल किंवा जी गरज खऱ्या अर्थाने आपल्या दौंड शहराला आहे. दौंड शहर तसं कॉस्मोपॉलिटन शहर आहे, एक मिनी भारत म्हणूनच त्या शहराकडे बघितलं जातं. इथं आमचा मुस्लिम समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, OBC समाज आहे, सगळ्या प्रकारचा समाज आहे. त्याच्यामुळे त्याच्यात हे केल्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. आम्ही हे करू. धन्यवाद.
एक मिनिट. एक मनसे.